आयोजन जे आहे ते गंगाखेडमधले या तलावाच्या ठिकाणी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि जे आयोजक जे आहेत ते त्यांच्या वतीनं या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. सुंदररित्या भोजनाची व्यवस्था खेळाडूंसाठी करण्यात आली आहे आणि खेळाडू माझ्यासोबत आहेत, विद्यार्थिनी खास माझ्यासोबत आहेत. ताई, काय बऱ्याच ठिकाणी तुम्ही इन्व्हॉल्व झाला असताना स्पर्धेमध्ये, मात्र इथली जेवणाची व्यवस्था असेल आणि सगळं नियोजन असेल, कसं आहे इथं?
छान आहे.
काय वेगळं म्हणजे कुठंतरी एकदम सेफ असल्यासारखं वाटतंय मुलींना, विद्यार्थिनींना?
हो.
तर या येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ताई, तू कुठून आलीस? जालन्यावरून आलीस. काय बऱ्याच स्पर्धेमध्ये तू इन्व्हॉल्व झाली असशील, भाग घेतला असशील, मात्र इथल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलास, काय वेगळं आहे त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं आणि इथल्या?
नाही, पहिली बारच घेतला मी भाग.
पहिली बारच घेतला. नियोजन खूप चांगल्या पद्धती, एकदम सेफ वाटतंय.
हो.
बरं, तुझी काय नियोजन पाहतंय, पूर्ण जेवणाची वगैरे व्यवस्था सुंदर येते?
सगळे सुव्यवस्था पूर्ण आहे.
बरं, खरं तर जेवढ्या प्रमाणामध्ये खेळाडू मुलं आहेत त्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये मुलींनी सहभाग जे आहे ते या स्पर्धेमध्ये घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
चांगली सोय.
इकडे आणखीन देखील कुठून कुठून हे खेळाडू आलेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, तू कुठून आलीस?
मी बीड.
बीडवरून. काय बऱ्याच स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल, इथल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलास, काय तुला वेगळं पाहायला मिळतंय?
खूप छान आहे नियोजन, पण छान आहे इथलचं, चांगलं वाटलं येऊन.
इथले जे कोच जे आहेत, कॅमेऱ्याच्या माध्यमातून निगराणी ठेवली जाते, कुठेही बोट किंवा वेगळा निर्णय या ठिकाणी तुम्हाला यासाठी जी दक्षता जी घेतली आहे, सतर्कता जी घेतली ती योग्य पद्धतीने घेतली गेली का?
खूप योग्य पद्धतीने घेतलेली आहे.
बरं, म्हणजे कन्फ्यूज खेळाडूंना काहीच वाटणार नाही असं नियोजन आहे.
काहीच वाटणार नाही असं नियोजन आहे. खूप अतिशय सुंदर नियोजन आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर गंगाखेडमध्ये या स्पर्धेचं, बोट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि प्रथमतःच राज्यस्तरीय स्पर्धा जे आहेत ते बीडपासून काही अंतरावरच गंगाखेडमध्ये या ठिकाणी होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातून विविध भागातून हे खेळाडू जे आहेत ते या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत आणि या दरम्यान या खेळाडू विद्यार्थिनीच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र वेगळे काही अपडेट्स आणखीन या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, गंगाखेड, Parbhani.